राम राम मंडळी, राम राम.
राम राम शिव राम राम.
उच्चारावरून विद्वता, बोलण्यावरून नम्रता याच्यात माणसाचं शील ओळखले जातं.
जात.
विचारी तोच संसारी, नाहीतर कायमचा भिकारी. तमाशा तमगुण माशा तमाशा नाचका तमाशा, अगोदर भाषा नंतर तमाशा. मित्रांनो, आमचं जीवन म्हणजे पाखरासारखे, पाखरे कशी या झाडावरून त्या झाडावरून, तसं आमचं जीवन आहे. ज्या गावाच्या पांढरे आमच्या अन्न पाण्याचा विश्वास आहे, आम्ही त्या गावात जातो. आमचं अन्न पाणी संपलं म्हणजे आम्ही ऑटोमॅटिक जातो. याला काय म्हणले, तेरा रिजक तुझे ढूंढे दिल में काला दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम.
राम.
म्हटलं एकमेकाच्या साह्य करू आवडे तर सुपंत मित्रास मित्र भेटे, एकमेकाचा संशय भेटे. आता ज्या त्या त्याच्या कामाला लागा.
भले.
म्हटलं उद्योगी प्राणी सदा सुखी, उद्योगात रिद्धी सिद्धी पाणीवरी याच म्हणीप्रमाणे. भाऊ तुम्ही त्यातून मी तुम्हाला द्यायला पाहिजे सांगत
चलो.
का ब्राह्मणागर खावाना काम आहे का, चंदाना काम आहे का, फुगलाना काम आहे?
काही येतील सोबत. अरे हे माझं ते माझं सगळे काबाड होते. अरे बोलने वाले बोल गए, खबर नाही पलकी तर कोण जाणे कलकी.
हो कलकिन पडसो की तो ना आमना करता हिरा ना तो करणार दार आहे का?
दरम्यान नाही ना, मी पूर्ण खाल्लेलाच मी.
ओ बापरे, तुले गर्भी आहे. बरं हर्षा भो, त्या घरमा कोण रास?
हो हो, मन चुलती आले म्हणे मागले बायको आहे ना.
ओ बापरे, तुका बायको बी करेल
नाही नाही, मी जरा गेली या भलताच काना बनवले का तुम्हाला?
तुम्ही काय विचाराना रागेश भो. बोलतात काना बाना देखावं
तू काय बाण होता काय तुका जागेवर असले.
जा गाण्या म्हणतोस रे, कथा जाग्या वळा लाई राहणार.
ह्याला.
हा.
गलंगीकर. गलंगीकर.
राम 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 राम.
हा मित्रांनो,
हे दहा मित्रांनो, हरिनाम डोळा भोगीराज
सर्वनाथ सोडा या त्या नुताल भोवती तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं त्यांचं नाव घेतल्याशिवाय
राधा आणि कृष्ण कुठलेही कार्य पार पडत दिवस समाप्त होत नाही.
हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने नंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टी जर केले
कोणत्या जमाना आपण कोरडे उभा नमस्काराचे भरोसा त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवाभाऊ पाच त्या मुंबईला गेलो तू पाच मारतेच करू कुणी घरी बाई माझी वहिनी तिला भेटा नाही चालतं भाऊ.
हो भाऊ शांताराम बाबा, तुम्ही काय म्हणता म्हणा हो काढता
बापरे बाई नाव काढता गाणं म्हणून आहे ना.
बाबा, तुम्ही काय रडा नाम होतो येडा हो तुम्ही काय म्हणा नाव काढता म्हणून येडा म्हणते बाई मरी ना म्हणते बाई.
कोणी गेली बाई? कोणी घरी बाई मरी गई बठ्ठी
हा हा नाही ना, अर्धी अर्धी टांगेले बघण्यासाठी कर्मा. बापू तुम्ही कोणत्या चक्कीने पीठ खाता काय?
तसं नाही रे भाऊ, काय त्या माऊलीचा स्वभाव होता रे.
तू भिरडशील माझी भिरड होती.
असा कसा स्वभाव आपला पिंपळ गावाला लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणीच नाही म्हणे ना भाऊ.
हा
हा जेवण जेव्हा खावा ना
काय खावा त्या द्यावा खावा त्यांना एवढा हुंडू पडेल तुम्हाला एक पट तुम्हाला बोलला कसं करा तुम्ही मरी दादा दुसरी बाई केली हो हो नाही करता.
बरी बाई मरी गई आते का बरं? हा या पिंपळ गावाला पोलीस करता
शाबास, त्या करता आणि मला सांगतो ती ना करता.
बरोबर पाळत काय बरं बेटा
भेटा भव भट गीता भेटा भेटा.
पुढील चौकात भेटा या. पिंपळगाव आणि पिंपळगाव आणि पिंपळगाव आणि पिंपळगाव आणि पिंपळगाव परिसरातून आली पाहुणे मंडळी. आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशी ज्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपली गाणी वळण नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडी निवडीचे हिंदी मराठी चित्रपटातील काही गीतं. ते गीत संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे आता 5 ते 7 मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. गरजास म्हणजे गरजेबाने विचारलेस आणि उद्योग लागस पण मन घर करतो होई म्हणले तरी विचारली जो मी एवढा अनपड आहे का लाल लाईटच घर म्हणायची गरबा शिकावा बाहेर ये.
काय म्हणलं, काय म्हणलं, काय म्हणलं? हा? काय
हा का बाई तुम्ही घरमात बटस घरमात बटस, बाहेर काय वस्तू माहिती नाही बाक्या बाकी विषय कर.
काय होईना? काय होईना बाई? काय होईना?
मी बाई ना बायको पाहिणार ना पित्तर बसाडो तुम्ही.
का बाई कोण पाहिले?
मी पाहिले
पिक्चर कोणा बसणार?
तो बाकी विषय कर.
काय
राम राम बाप्पा.
मी तुल राम दादा
आता हो गाणं बाणा भाऊ.
राम राम पण माय हा माझी बायको आहे ती.
बाई कोण आहे? आई बाई तुम्ही बायको आहे आणि नवरा?
हा बायको आहे किरण. हा
ही नवरा.
आपा सकाळीच दाव आहे त्यानं
हा? अरे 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 इथलं नजीक पण येसू टायमाले सर, कारण मग बुंदी खावली येसू उरली बुंदी टायमा भरसू घरला जासू,
मला कारण निघून दे का बरं तू लोसन चालणार नाही का?
कारण मला लोसन आवडतात का?
नालायक ना मन बायको मी ती नवरा येणार आहे.
म्हणजे तुम्ही बायको आणि तुम्ही ती ना आप्पा खरं सांगा, इल कोणत्या गावली देईल?
बायको नवरा. हा इले हा तुल देवाना विचार ना तुले
इले कोणत्या गावली देईल म्हणतो? कोणले? माले नका हो, नका हो, नका हो, बेगा तुम्ही
ल्या ह ल्या ह ल्या ना हो. तो बायको विषय कर.
काय होईना?
घर जावो अशी इच्छा घर जावो अशी इच्छा
हा इच्छा कस काय होईल? माय जर आठी उभी आहे ते पोऱ्याचं कस काय?
काय बेटा कालू निघ रे,
जेटवा आता दी कष्ट करणं काम काय फुकट ना पोऱ्या उभा राहिली
निघ सामान तुला, निघ लवकर.
अशी चित्ती पडणार.
बाकीला विषय कट कर.
काय होईना?
तुला माहितीये का मी
काय
कष्ट करो काम काय
बाकी जास का रे?
अरे बाबा ना
निघ लवकर निघ.
अशी चिठ्ठी पडला.
तो बाकी विषय कर.
काय बरं?
तुला माहितीये का मी तुले खबर बोलाव, तुले बोलावं कारण एकच.
काय? का बरं? ते कोणतं?
तुला माहितीये का आज काही महत्वाचा विषय तुले सांगणार होता.
काय? कोणतं हो बाई?
महत्वाचा विषय तो असा की महत्वाचा विषय तो असा सांग.
हा हा
महत्वाचा विषय म्हणजे असा की
हा.
राम राम काका, बरं आहे ना?
काय रे बेटा संजय, बरे बेटा बरे बरे.
पोरस
हा मन भावना पोरे मला डिकरा येतो.
तुम्हाला डुकरा आहे
दिखरा म्हण रे.
बाबा, याल म्हणा उभा राहील म्हणा,
उभा
उभा राही म्हणा उभा.
अरे उभा आहे रे, उभा आहे ना रे.
बाबा बाहुले ना आपला पिंपळगाव मा फिरू जाऊन
हा हा
हा
आपला पिंपळगाव मा बाहुले फिरू जाऊन मी म्हणतो कुत्रा तो टाकतील ना.
हा का बरं?
बरे ना, वय की ना कुत्रा आहेत त्या. बरं आहे काका, पोर सोर
बरे बेटा बरे बरे बरे. आनंद आनंद
काय उत्साह बी साला कोण टाइम काही रखत कमी पडी गई ना.
बरं आहे ना?
बरे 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 आनंदमय.
पोर सोर बाल बच्चा नाही रे भाऊ, एकच रास
हा हा
एकच रास का? हा म्हातारा मुतारी
आनंदमय
म्हातारा चांगला आहे, मुतारी पडी गई.
बुटा बाटी ओ नाही एकच रास का?
एकच रास.
काका बरं आहे ना?
हो हा हा तुम्ही हा अरे
मनवणी बरी का? मनवहिनी बरी का म्हणतात काका?
मी तुला कोणी मन करणे बाई.
वहिनी
लाज वाटत तुला काका बायको वही म्हण. काढू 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 का
नको आप्पा, तू पाय मग जोडायच नको.
रे गाणं बाबा याला काय लाज वाटत का? कुशाल काका बायको वहिनी काढू काढू.
नको आप्पा, कडक जोडायच त्या.
आणि याला काकानी बायको अक्कड सासू.
हा काकाने बायको
<laughs>
तू माहिती नाही शकत का?
काय व्हायला?
तुला माहितीये का?
काय?
ती बाईनी घरमाच बटस घरमाच बटस बाहेर काय वस्तू माहिती नाही.
काय व्हायला?
तुला माहितीये का?
काय?
पोऱ्याने टेन्शन दिलं, पोऱ्या बायको मागे राहिला.
ते कोणतं? मग काही टाकायला लागन.
करी टाकायला लगन मी आज जंगलमा जाऊ लाकूड सापडत नाही, एवढा बिकट प्रसंग आहे.
मग
हा, आणि खुशाल मन राहिनी की
अरे बुऱ्या, ओ बुऱ्या, बाबाला लाकूड खबर पाहिजे भो.
अरे तुला मग आले.
अरे याला लाकूड मापणं पाहिजे, नाही त्या चुलानं तोंड फुटी जास.
एक शिलाई ताडा बरी ले.
हा, तुला माहितीये का?
काय?
तू माहेर मधून फोन येत होता, तू माय ना.
कोण? मग नाही ना?
हा, फोन मा सांग की जवाई तुम्हाला साला तो गौरव, त्यांनी तब्येत जास्त सिरियस होई जायले.
काय सांग? हा का हो माय जास्त सिरियस आहे?
हा,
पण ते डॉक्टर्सनी माहिती कोण दे?
डॉक्टर्सनी माहिती जास्त शिवा भोलेच माहिती.
हा का?
आपला त्या रामराज्य आहेत ना, रामराज्याला आपण बोलावत आणि त्या विचारिशनी आपण कोणता तरी डॉक्टर चांगला असेल ते गौरवनी तब्येत आपण नाही करतो.
हा हा, चालेल चालेल. मी काय म्हणस, मी चहा ठेवली, चहा पिली मग जाऊ आपण.
तांदलवाडीला ढामू येले ना, हा ते तांदळवाडीला ढामू, हा
हा लय दिवस तसले यावाले आजी त्या चहा पिऊ मग जाऊ.
ये असं ना, चाल मग.
हा
अग गालावरची कळी तुझ्या कसं लावलंच वेड मला, अग गालावरची कळी तुझ्या कसं लावलंच वेड मला, पूजा काय सांगू तुला. पचकन काय वाजलं रे?
हा मी पानू.
पचकन काय वाजलं? कसं सांगू तुला, एक मौका दे, मौका दे, मौका दे, एक मौका दे, मौका दे, मौका दे, एक मौका दे, मौका दे, मौका दे.
जवळ तू माझ्या येऊ नको, कसं कसं होतंय मला काय सांगू तुला. एक झोका दे, झोका दे, झोका दे,
एक धोका दे, धोका दे, धोका दे, एक मौका दे, मौका दे, मौका दे. तुझ्या ज्वानीचा पखवाज कसा देतोय आवाज, तुझ्या ज्वानीचा कसा देतोय
पकवाज आवाज
तुझ्या गोऱ्या गोऱ्या रंगाचा काही लागेना अंदाज.
सहा असं नाव नका घेऊ, गुण माझे नका दाऊ, मला होताय हुलहुल, बोट कुठे नका लावू. ताण या दोन जीवाची ताण वागू दे.
मौका दे, मौका दे, मौका दे, धोका दे, धोका दे, धोका दे, एक मौका दे, मौका दे, मौका दे. आपल्या नाजूक हातानं तुला घडवलं देवानं, आपल्या नाजूक हातानं तुला घडवलं देवानं, माझ्या पदरात टाकलं या दान केलं गुलाबाबानं.
तुला लाडात निवडीन, काम करीन आवडीन, नको येऊच घाईला, हळूहळू मी सवडीन. तुझ्या आणि माझ्या जगात सारा डंका वाजू दे.
एक मौका दे, मौका दे, मौका दे,
एक झोका दे, झोका दे, झोका दे,
एक मौका दे, मौका दे, मौका दे. तुझी नजरेची धार लावी जीवाला, तुझी नजरेची धार लावी जीवाला, तुला पाहून या माझ्या मनातला हुर
हुर हुर धारे, हुर हुर अशी नाजूक ही काया तुझ्यासाठी मी ठेवली या, कशी उघडून दाखवू मी माझ्या मनातली माया.
काय
जन्मोजन्मी तुझ्यासारखा मैत्र राहू दे,
एक मौका दे, मौका दे, मौका दे,
एक झोका दे, झोका दे, झोका दे,
एक मौका दे, मौका दे, मौका दे,
जवळ तू माझ्या येऊ नको, कसं कसं होतंय मला काय सांगू तुला.
एक मौका दे, मौका दे, मौका दे,
ला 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 ला
एक मौका दे, मौका दे, मौका दे.
ला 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 ला.
ते आपला शिवाजी रामराजे आहे ना?
हा.
हो रामराजे
राम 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 राम. हो शांताराम पाटील, तुम्ही गोरबी म्हणाले तुम्ही हसरे केलं नाराज म्हणतो कशाबद्दल?
नाराज तो मना साला तो सागर, त्याने तब्येत भलतीच सिरियस होई जायला हो.
हा हा गाव तुम्ही शांताराम पाटील, तुम्ही पेपर वाचत जाओ, पेपर तुम्ही पेपर वाचता नाही का?
काय आहे
अहो पेपर वाचत आपला भडगाव तालुक्यामध्ये नवीन दवाखाना ओपन होणार, कमी खर्चामा काम कोणतं आजारा सुद्धा तुम्ही.
हो बापरे. हा
हा आदमी पेशंट घरपर्यंत भेटतच नाही.
ओ भाऊजी,
हा घरपर्यंत मिळत नाही
नाही सुधरणी येस म्हणता,
असं म्हणा लवकर.
तो म्हणच्या दादो.
हे सांगत
हा,
हा लागा तू छोटू छोटू सवाले
बालसाल बाकी तुम्हाला मनमा शनिवार रविवार
तू बसता पुण्यात्री आहे मला माहिती.
काय सांगता तुम्ही?
अहो कमी खर्चामा काम.
हा हा कोणता कोणता डॉक्टर आहे?
आणि डॉक्टर कोणता असं तुम्ही पेपर वाचता नाही ना? अहो पेपरले त्याचं नाव येस ढोर डॉक्टर,
कोणता डॉक्टर आहे पण? ढोर. हा
हो,
धोटे डॉक्टर, धोटे डॉक्टर,
हो म्हणा बापरे, का ढोर डॉक्टर?
धोटे डॉक्टर.
पण एवढा डॉक्टर आपला सांगितलं कसं काय बोलू?
अहो डॉक्टर म्हणा क्लासमेट ना हो.
हा
पण एक काम करा, भाऊजी म्हणाले तुम्ही पहिले.
हा पेशंट पेशंट वहिनी तब्येत चांगलीच म्हणा.
हा हा, चांगली चांगली चांगली.
वय गण गण तिला काही चिंता करू नका तुम्ही.
नाही ना, मला वहिनी बोललो होते मागे फोन मा म्हणे भाऊजी म्हणे तब्येत बरोबर राहत नाही म्हणे, झोप लागत नाही, अंग काटा मारीस म्हणे.
हा काही नाही, आणि काटा मारत.
बरोबर ना? काय काय कोण बाकी नाही का तुम्ही काय लागी आहे ना डोकार पदर नाही काही नाही, उड मार उडणे मोळा कूड.
हा
तुम्ही एक काम करा शांताराम पाटील, वहिनीले दाबत जाओ तुम्ही, वहिनीले दाबत जाओ.
हा शिवाभाऊ मी तिले गण दाबस पण मावरी दाबातच नाही.
हो मग माझे सांगत
ते बाई ना तुम्ही.
पेशंट बोले
अरे देखा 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 हो हो ना देखा.
हाय पेशंट आहे का?
8 दिन पासून पोटमान पोटमा हागी राही ना तो.
हा हाय पेशंट तुम्ही आज मावारी आवाज म्हणजे बाहेर फेकतच नाही.
भलती सिरियस होई जायले. हा देखा देखा, अरे बापरे, अरे बाप, देखा ओ देखा, हाय देखा,
नाही, अरे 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 अरे, तुम्ही अजिबात चिंता करा नाही. मी आधी डॉक्टरला फोन लावत.
अरे बापरे, तुम्हाला फोनवर ऐकतोस तो,
हो नाही, आपली तेवढी क्रिकेट आहे,
तेवढी क्रिकेट आहे तुम्ही. हा
क्रिकेट नाही, क्रिकेट क्रिकेट.
द्या बरं आवाज.
हा वहिनी
हा अरे तुम्ही पुढे देखा हो,
भरतात बाकी तुम्ही मग काही पहिल्यासारखा स्वभाव राहणार तुम्हाला.
तुम्ही द्या आवाज.
आवाज दे, आवाज दे.
हॅलो, हो छोटे डॉक्टर.
हो म्हणा बापरे,
अहो त्याचा पहिला कोर्स आहे,
वा वा वा. नमस्कार डॉक्टर साहेब.
हो नमस्कार.
डॉक्टर साहेब, हे बघा, हा माझा साला आहे.
हो. हा मेला आहे.
बापरे, अहो का मरेल मरेल पेशंट सोय करस काय माहिती, पेशंट श्रेयस आहे.
पेशंट सिरियस आहे.
हा
हा माझा साला आहे तो,
तुमचा शिला आहे.
साला.
त्या ठिकाणी वयमान कमी ऐकूयास म्हणून त्याची मागे मशीन बसा गेली.
हा हा मागे तो
कानमा कानमा
हा मग हो
साला आहे माझा.
साला आहे.
हा
हा रानडुक्कर कोणाचा आहे? पेशंट आहे.
पेशंट आहे डॉक्टर साहेब.
तुम्ही सारखं इकडे. आओ नमस्कार डॉक्टर साहेब. नमस्कार. आओ नमस्कार.
शिवा हो, अहो डॉक्टर काय जेल माहिती सुटी येईल.
पाणी पाणी जास्त पडलं ना, आपण गार पडी गई, बस गार पडी दिलो त्याला असंच होय ना.
आओ नमस्कार.
हो नमस्कार.
तुम्ही डॉक्टर आहे?
नाही ना डोर चालणार आहेत ना.
अहो तसं नाही, तुम्ही डॉक्टर आहे ना, मग थोडीशी उठून उभे राहा ना.
हा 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 नाही का
बरोबर आहे का नाही? थोडीशी उठून उभे राहा ना.
काको आपलं तेवढंच आहे.
वो काय?
आई नाही आपल्या तेवढीच आहे. नाही आपल्या तेवढीच आहे.
काशे ते काशे मारे खावाची बरं.
हा
अहो इकडे पहा हो बाय.
तुम्ही गावा ना.
अहो, इकडे पहा, इकडे पेशंट आहे.
पेशंट इकडे आहे, तुम्ही गावा ना.
हा.
तुमचं दुखत नाही का?
नाही नाही नाही.
बायचं दुखत
बाईनाने दुखत हे पेशंट इकडे आहे.
हा?
इकडे पहा.
तुम्ही गावा
बापरे शोभो, अहो का मापली राहणार हो. डॉक्टर साहेब, या पेशंटला तुम्हाला बघायचंय.
नाही, तुम्ही चाला ना.
अहो, इकडे पहा.
नाही, आपण माणसं बघत नाही, आपण लेडीज बघता.
हो बापरे,
आपण माणसं बघत नाही, लेडीज बघा. हो हो,
लेडीज स्पेशलिस्ट आहे. आणि मग जेंट्स कोण पाहता?
आमचे सिस्टर आहे ना, सिस्टर वरचे सिस्टर.
हा, वरचे सिस्टर.
हो, मागे गिराय करताय ना?
आणि कुठे येते? हा,
नाही, पेशंट पाहताय, तुम्ही गावा ना.
अहो, तुम्ही इकडे पहा ना.
नाही नाही, पेशंट पाहताय ते.
मग आता ते कुठे?
दवाखाना मोठा आहे,
मग ते आता सिस्टर कुठे?
मागाय मी बायला घेऊन जाऊ का तपासायला?
कुठे?
नाही,
अरे तिची तब्येत चांगली आहे, त्या सिस्टरला आवाज द्या बरं.
बाईचं काही दुखत नाही.
मी आवाज देऊ का?
हा
काय अहो सिस्टर,
काय झालं डॉक्टर? पेशंट आहे पुढे?
माऊली, अरे पेशंट इकडे आहे.
पहिला एखादा उंदर सापडत फिरायले गो.
तुमचं दुखत नाही?
माझं नाही दुखत.
यांचं दुखतं का?
हा, नाही नाही, आपली तब्येत चांगली.
आणि
हे पात्र अमोल दादा आले ना, त्यांची तब्येत तुम्हाला दाखवायची.
तुम्ही खाली काय बघता? पेशंट आहे.
हे पेशंट आहे.
हा, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका.
हा
हा, आमच्या दवाखान्यातून एकही पेशंट वापस जात नाही.
हा
अहो, ट्रीटमेंट झाल्याशिवाय राहत नाही,
ओ म्हणा बापरे, का परत जात नाही?
ट्रीटमेंट झाल्याशिवाय राहत नाही.
हा
अहो, कसे कसे पेशंट येतात आमच्या दवाखान्यात, कसे कसे पेशंट येतात, पण त्याची ट्रीटमेंटच होते.
हा हा हा, पण बघा, पहा पहा लवकर पहा.
हा, पाहते ना पाहते ना, मागा मागा आमच्या दवाखान्यात एक पेशंट आला होता, पाय मुरगळलेला होता, पाय मुरगळलेला होता, जोर जोराने बोमा मारत होता.
हा हा हा,
मग मी त्याला आतमध्ये घेतलं, दवाखान्यात घेतलं, अजून बोमा मारायला लागलं. कमी पावडरांना सांगितलं, हा कंपाऊंडरांना सांगितलं, म्हटलं याला एक काम करा, ऑपरेशन थिएटरमध्ये घ्या.
कंपाऊंडर, Operation theatre.
Operation थिएटरमध्ये घेतलं, त्याला झोपवलं, परत अजून बोमा मारायला लागलं, पाय कापून टाकला.
हा हा, ओ म्हणा बापरे, मुरगळेल पाय.
नाही नाही नाही, अहो कापा जरा तिचा खोकला
बोमा मारत होता.
तुलेच लय जाऊ काका कोणी बी.
नावाचा दवाखाना आहे हो.
हा, आता तो काय करतो?
हा, काठ्या दिल्या आता, काठ्या दिल्या, आता व्यवस्थित आहे.
हा,
हा, टेन्शन घेऊ नका, हे तुमचे पेशंट सुद्धा आम्ही तुम्हाला लवकरात लवकर डेटपावडी देणारच. आपलं ट्रीटमेंट करून देणार, ट्रीटमेंट करून देणार.
पहा पहा लवकर पहा,
तुम्ही लवकर पहा, लवकर पहा.
हा, तुम्ही असं कुठे बी हात नका लावू.
पहिला कसा चेंडू चेंडू किराणा.
पहा लवकर पहा.
हा, आता चेक करते डॉक्टर, हे माझं सामान धरा. अहो, मागच्या रूम मध्ये ठेवा.
आता जाते ना, आता चेक.
पहा पहा लवकर पहा डॉक्टर साहेब. हा पैकीदार येईल ते एकटाच पेशंट जीव सोडते काय माहिती.
अहो गळ्यामध्ये सुजन आहे.
गळ्यात सुजन आहे. हा पहा पहा.
अहो गळ्यामध्ये सुजन आहे आणि खाली एक गड्डा पण आहे.
हा
खाली गड्डा पडलेला आहे.
हा
टेन्शन घेऊ नका, गोळा देऊ त्याला. अहो कपाशी औषधी टाकून गोळा देऊ कपाशीचा.
गोळा दे त्याला लंबा घाल चांगला. अरे ते गड्डा प्रत्येक असो माऊली.
तसं असतं.
हा
अहो टेन्शन घेऊ नका, तुम्ही कधी सांगशाल ना तर आता ते आता पिचकारी मारून देतो.
हा
हा औषधी आहे.
ते बघा लवकर पहा डॉक्टर साहेब.
अहो इकडे पहा ना तुम्ही.
अरे येड्या आवरा रे.
हो ते पेशंट आहे ना, थोडे तब्येत जास्ती आहे त्याची, म्हणून आमची डिग्री कमी झालेली.
हा हा
मला कमी प्रॉब्लेम सापडला.
हा
आमच्यापेक्षा अजून एक वरिष्ठ सिस्टर आहे ना, हा
वरिष्ठ सिस्टर ते
मागे ना रूम मध्ये गिराईक करत आहे, आपलं पेशंट चेक करत आहे पेशंट.
हा हा
हा ते येते ना, त्यांची डुमरी मोठी आहे, त्यांची डुमरी मोठी आहे.
हा डिग्री
हा डिग्री मोठी आहे, ते बरोबर चेक करतील.
काय शिक्षण झालं?
हा ते LL bomb झालेले, LL bomb लटक लटक मॅट्रिक पास.
हा MBBS.
हा तेच.
आवाज द्या आवाज द्या.
हा सिस्टर.
म्हणजे पेशंट तिकडे राहिले, इंजेक्शन तुम्हाला दिलं म्हणून सुई मध्ये राहील.
हा हो बापरे.